टायगर ग्रुप सामाजिक संघटनेमधून जेवढेही पदाधिकारी व सदस्य जे काम करत आहेत पूर्ण महाराष्ट्रभर मित्रांनो, हा व्हिडिओ थोडंसं नक्कीच पहा मित्रांनो. सगळ्यांना जय टायगर. वाढदिवस येतोय उद्याच्या 17 जूनला आपल्या देव माणसाचा, ज्यांनी हा टायगर ग्रुपचं रोपटं जे उगवला आज पूर्ण जगभर पसरला मित्रांनो. आणि हे टायगर ग्रुपच्या माध्यमातून जे आपण आपल्या गाव पातळीवरून, तालुका पातळीवरून, महाराष्ट्रभर जे पूर्ण आपण काम करत आहोत मित्रांनो, की ह्या कामामुळे जे आपल्याला मान सन्मान भेटतोय मित्रांनो टायगर ग्रुप सामाजिक संघटनेच्या माध्यमातून. ह्या देव माणसांनी जे उगवलं, जो रोपटं उगवला, पूर्ण जे जगभर पसरला, त्या माणसाचा वाढदिवस येतोय. आपलं कर्तव्य आहे की भाऊ वाढदिवस करत नसतो मित्रांनो, सगळ्यांना माहिती आहे की आपलं कर्तव्य आहे की अनाथ मुलांना म्हणा, हँडिकॅप मुलांना म्हणा, गरीब लोकांना म्हणा, काहीतरी आपल्याकडून फुल फुलाची पाकळी म्हणा, काहीतरी डोनेट करा मित्रांनो, जेणेकरून आपलं जे सामाजिक काम जे आपण उपक्रम जे दाखवत असतो मित्रांनो, आपलं सामाजिक काम आपण तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर सगळे पदाधिकारी काम करतात, जेणेकरून सगळ्यांना एक आव्हान आहे की आपलं काम थोडंसं भाऊंच्या वाढदिवसानिमित्त थोडंसं फुल फुलाची पाकळी म्हणून काहीतरी आपण आपले कर्तव्य तुम्ही बजावू शकता मित्रांनो. मी आज उमरगा तालुक्यामध्ये 5 ते 6 शाखा एका दिवसामध्ये ओपन करत आहे मित्रांनो, भाऊंच्या वाढदिवसानिमित्त ॲडव्हान्समध्ये मित्रांनो. आणि मी धाराशिव जिल्ह्यामध्ये 15 ते 16 शाखा, मागे पण सांगितले 25 ते 30 शाखा पण करणार आहे, पण मी टार्गेट आहे माझं की 15 ते 16 शाखा आता मी करणार आहे. आणि आज मी 5 ते 6 शाखा आज ओपनिंग करत आहे मित्रांनो. सगळ्यांना विनंती आहे की हा उपक्रम जास्तीत जास्त करा मित्रांनो. ठीक आहे.